अरे इडा पिडा टळू दे.
इडा पिडा टळू दे, बळीचे राज्य येऊ दे चा गजर. सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने खांडबारा येथे बैलगाडीवरून बळीराजाची मिरवणूक. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे या घोषणांनी खांडबारा परिसर दुमदुमले. बैलगाडीवरून काढण्यात आली मिरवणूक. प्रबोधन सभेत जल जंगल जमीन वाचवा या प्रभावी घोषणा देत शेतकऱ्यांना एकजूट राहण्याचे आवाहन करण्यात आले. सभेत महात्मा फुले यांनी रचलेल्या सत्याचा अखंड गायन चे सामूहिक सादरीकरण करून सत्यशोधक विचारांचा जागर करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष आर टी गावित, किशोर धमाले, रणजित गावित यांनी मार्गदर्शन केले, तर सेल्या गावित, दिवाजनी वसावे, उत्तम गावित कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यांनी परिश्रम घेतले. कृषी सम्राट बळीराजाची वेशभूषा रामू गावित यांनी साकारली. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सत्यशोधकांचा लढा सुरूच राहील, असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने नंदुरबार खांडबारा विसरवाडी या ठिकाणी बळीराजाचा कार्यक्रम हा घेण्यात आलेला आहे. बळीराजाचा कार्यक्रम घेण्याचा उद्देश हाच की बळीराजा हा सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणारा होता, समन्यायी वाटप करणारा राजा होता. या राजाच्या कारकिर्दीमध्ये शेतकरी असेल, कष्टकरी असेल, सगळे सुख आणि सुखाने नांदत होते. परंतु इथल्या भट्ट बामणांना ते सहन झालं नाही आणि भट्ट बामणाने वामन रूपी अवतार घेऊन बळीराजाकडे तीन वरदान मागितले. त्यातलं पहिलं वरदान आकाश, त्याच्यानंतर दुसरं वरदान धरती आणि तिसरं पाऊल कुठे ठेवू म्हणे, तर बळीराजा हा आदराने म्हटला की माझ्या डोक्यावर ठेव आणि ते डोक्यावर पाय ठेवल्यानंतर त्याला पाताळात गा गाण्यात आलं आणि तेव्हापासून या देशामध्ये शेतकऱ्यांवर संकट आलेलं आहे आणि याच्यावर कब्जा हा घेण्यात आलेला आहे. आत्ता जे आधुनिक वामन हा याच्या भांडवलदाराच्या रूपाने येत आहे, कंपन्यांच्या दराने येत आहे, हा महाराष्ट्र सरकारच्या तीन बिघाड सरकारच्या नेतृत्वाखाली येत आहे, हा मोदी सरकारच्या हिटलरशाहीच्या रूपाने येत आहे. आज महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन पीक पूर्णतः नष्ट झालेले आहे, कपाशी पीक नष्ट झालेलं आहे, मका भात हे सुद्धा नष्ट झालेलं असताना सुद्धा इथलं प्रशासन असेल किंवा इथलं सरकार असेल हे साधं पाहणी आणि पंचनामा करण्यास सुद्धा राजी नाही. सत्यशोधकने याबाबत तीव्र आंदोलन छेडलं आणि त्यावेळेस महाराष्ट्र शासनाने नऊ तारखेला जी आर काढला आणि त्याला त्यात नंदुरबार जिल्हा हा समाविष्ट करण्यात आला. परंतु इथलं प्रशासन आणि इथलं सत्ताधारी हे झोपायचं संघ घेत असल्यामुळे या महाराष्ट्र शास शासनाने हा नंदुरबार जिल्हा दुसऱ्या दिवशी दहा तारखेला वगळण्यात आलेला. आज सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात आम्ही हा शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी आणि पाहणीसाठी आंदोलन केले, मोर्चे काढले आणि सरकारला भाग पाडण्यात आलं. परंतु इथलं या हुकुमशाही सरकार असेल किंवा भांडवलशाही सरकार असेल, हे आज शेतकऱ्यांना साधी कवडीमोल मदत सुद्धा देण्यात आलेली नाही. मुख्यमंत्री म्हणायचे की दिवाळी अगोदर पहिला हप्ता पडेल, परंतु एक रुपया सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात आलेला नाही. ही दिवाळी कशा पद्धतीने साजरी करायची हा प्रश्न शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसमोर उभा आहे.